Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. देशातील हवामानात सातत्यानं बदल होत आहे. कुठं गारठा वाढला आहे तर कुठं पावसानं धुमाकूळ घातला आहे. भारतीय हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार मागील 24 तासात तमिळनाडूतील काही जिल्ह्यांमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आहे. यामध्ये दक्षिण तमिळनाडूमध्ये पावसाचं थैमान पाहायला मिळालं असून दक्षिण तमिळनाडूच्या थुरकुटी आणि तिरुनेलवेली जिल्ह्यात मागील 24 तासात 400 ते 950 मिमी पावसाची नोंद झाल्याची माहिती हवामान विभागानं दिली आहे. ओबीसी मेळाव्यातून मंत्री छगन भुजबळ यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्यावर दारू पिऊन किडण्या किडल्या अशी जहरी टीका भुजबळांनी केली आहे. भुजबळांच्या टीकेवर मनोज जरांगेंनी प्रत्युत्तर दिलं आहे. मी जन्मल्यापासून आतापर्यंत शरीराला दारू जरी शिवली असेल तर मी जिवंत समाधी घेईल, माझी नार्को टेस्ट करा असे मनोज जरांगे म्हणाले. उपोषण सोडताना जे ठरलं होतं ते उत्तर सरकारने प्रामाणिकपणे सभागृहात द्यावं आणि कायदा पारित करावा असं आवाहन मनोज जरांगे यांनी केलं आहे. नांदेड पोलिसांच्या एका सिने स्टाईल कारवाईची शहरात जोरदार चर्चा सुरू असून पोलिसांनी प्रसंगावधान बाळगत आरोपीच्या पायावर गोळ्या झाडून त्याला ताब्यात घेतल्याने मोठा अनर्थ टळला आहे. तलवार आणि खंजीर घेऊन शहरातील गुरुद्वार परिसरात दहशत निर्माण करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. धक्कादायक म्हणजे कारवाईसाठी आलेल्या पोलिसांनी दिशेने या आरोपीने सिलेंडर पेटवून सोडून दिले होते. मात्र प्रसंगावधान बाळगत पोलिसांनी अधिकाऱ्यांनी आरोपीच्या पायावर गोळ्या झाडून त्यात जखमी करून ताब्यात घेतले. सिंग नानक सिंग गिल असे रेकॉर्डवरील आरोपीचे नाव आहे. चोपडा तालुक्यातील कांद्याचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर घेतले आहे, परंतु गेल्या काही दिवसांपासून अवकाळी पावसामुळे ढगाळ वातावरणामुळे कांदा पिकावर करपा रोगांचा प्रादुर्भाव झाल्याने कांदा उत्पादक मोठ्या प्रमाणावर घट झालेली आहे. या वातावरणात बदलामुळे कांद्याची गोलाईत लहान मोठी साईज झाली आहे. त्याचबरोबर कांद्याला भाव नसल्याने या लागलेला खर्च आहे तो देखील निघेल की नाही अशी चिंता कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये निर्माण झाली आहे. जर अवकाळी पाऊस ढगाळ वातावरण तालुक्यात आले नसते तर कांदा उत्पादक वाढ झाली असती आणि शेतकऱ्यांच्या लागलेला खर्च तो देखील निघाला असता. शेतकऱ्यांचे जीवन संकटात असल्याची माहिती खंत कांदा उत्पादक शेतकरी यांनी बोलून दाखवली आहे. प्रिया सिंग हल्ल्याप्रकरणी ठाणे पोलिसांनी प्रियाचा प्रियकर अश्वजित गायकवाडसह 3 जणांना अटक केली आहे. घटनेनंतर अश्वजित आणि त्याचे साथीदार फरार होते. रोमिल पाटील व सागर शेळके असे अटक केलेल्या 2 आरोपींची नावे आहेत. या प्रकरणी पोलिसांनी 2 लक्झरी गाड्या जप्त केल्या असून या संपूर्ण प्रकरणाचे SIT अंतर्गत चौकशी करण्याचे आदेश पोलीस आयुक्त जयजीत सिंग यांनी दिल्यानंतर पोलिसांनी ॲक्शन मोडमध्ये येऊन ही कारवाई केली आहे. पुढील तपास सुरू असल्याचे DCP Amarsingh Jadhav zone 5 Thane यांनी सांगितलं आहे.
पोलीस स्टेशन कासारवडवली येथे दिनांक 11 डिसेंबर रोजी भादवी कलम 323, 504, 279, 338, 34 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगानं माननीय पोलीस आयुक्त ठाणे शहर यांच्या आदेशावरून माझ्या नेतृत्वामध्ये SIT विशेष तपास पथक स्थापन करण्यात आलं. विशेष तपास पथकाने सर्व तांत्रिक व इतर सर्व पुराव्यांची पडताळणी केली. त्यामध्ये आतापर्यंत या गुन्ह्यात 3 आरोपींना अटक करण्यात आली आहे. त्यामध्ये अश्वजित गायकवाड, रोमिन पाटील आणि सागर शेळके यांना अटक करण्यात आली असून गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने 2 चारचाकी वाहने, एक स्कॉर्पिओ आणि रेंज रोवर गाडी ताब्यात घेण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. यावर्षी पावसाचे प्रमाण 85% पर्यंत गेल्यामुळे परतीचा पाऊस देखील झालेला नाही. त्याचं कारण प्रशांत महासागरावरील वाढलेले तापमान सरासरीपेक्षा जास्त तापमान वाढ झाल्यामुळे अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. याचा फटका आपल्याला हिवाळ्याच्या सुरुवातीला व पावसाळ्याच्या देखील बसलेला आहे. त्यामुळे डिसेंबरमध्ये हवी तेवढी तापमान घसरण दिसत नाही. त्यामुळे उत्तर भारतातून आलेले थंडीचे वारे हे थोडे स्थिरावलेले आहे. एप्रिलपासून तापमानामध्ये घसरण होईल. थंडी शरीरासाठी आवश्यक असते, त्यामुळे यावेळी थंडी पाहता तापमानात थोडी घसरण आवश्यक असल्याची प्रतिक्रिया APJ Abdul Kalam संशोधन केंद्राचे प्राचार्य श्रीनिवास ओंदकर यांनी दिली आहे. अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत असलेले जेजुरी खंडेरायाची गेल्या 6 दिवसांपासून चंपाषष्ठी उत्सवाला सुरुवात झाली आहे. या उत्सवाची आज सांगता होणार असून राज्यभरातून लाखो भाविक मंदिरात दर्शनासाठी एक गर्दी केल्याचे चित्र पाहायला मिळतं. खंडेरायाला भरीत रोडग्याचा नैवेद्य दाखवून या उत्सवाची सांगता होते.
येळकोट येळकोट जय मल्हार. महाराष्ट्राचा कुलदैवत असलेला जेजुरीचा खंडोबा मार्गशुद्ध षष्ठी चंपा मार्गशुद्ध प्रतिपदा ह्या दिवसापासून देवाच्या चंपाष्टीला म्हणजे नवरात्राला सुरुवात झाली. 6 दिवस हा चंपाष्टी उत्सवाचा कार्यक्रम असतो. पहिल्या दिवशी देवाला संपूर्ण देवाला महापूजा करण्यात आली, संपूर्ण पैठण्यांचा पोशाख करण्यात आला. त्याचबरोबर रोज धार्मिक विधी, होम हवन असेल, देवाची देवदिवाळी असेल, ह्या संपूर्ण विधी हे मंदिरामध्ये 6 दिवस करण्यात आले. आणि आज चंपाष्टी उत्सव म्हणजे खंडोबाने शंकराने मार्तंड भैरवाचा जो अवतार घेतला दैत्यांना मारण्याकरता, मणी आणि मल्य दैत्य होते, त्यातला मणी मारला गेला म्हणून मल्हार नाव पडलं, तलवारीने खंडन केलं म्हणून खंडोबा म्हणतात. तो चंपाष्टीचा दिवस म्हणून त्याला चंपाष्टी म्हणतात. सर्व ऋषी देवगणांनी हे देवालवरती भंडारा व चाफ्याची उधळण केली, चाफ्याच्या फुलांची, म्हणून चंपाष्टी असं म्हणतात. आणि आज खऱ्या अर्थाने भरीत तोडक्याचा नैवेद्य हा देवाला दाखवला जातो. बाजरीची भाकरी, वांग्याची भाजी, पुरणपोळी हा खंडोबाला नैवेद्य दाखवला जातो. त्याचबरोबर 6 महिने चातुर्मास पाळला जातो. आज देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर वांग खायला भाविक सुरुवात करतात.
कांद्याच्या निर्यात बंदीवरून सध्या राज्यातील वातावरण चांगलंच गरम झाल्याचं पाहायला मिळत आहे. विविध शेतकरी संघटनांसह शेतकरी आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत असून कारण कांद्याच्या दरात मोठी घसरण झाली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसत आहे. दरम्यान लासलगाव बाजार समितीत शेतकऱ्यांकडून कांदा लिलाव बंद पाडण्यात आले आहे. दुसरीकडे कडून कांदा खरेदी सुरू असल्याचा दावा सरकारकडून केला जात असला तरी प्रत्यक्षात कांदा खरेदी होत नसल्याची शेतकरी ओरड करत आहे. राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा तापला असून ठिकठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन केले जात आहे. दरम्यान छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील देखील मराठा आंदोलक आक्रमक होताना पाहायला मिळाला आहे. मराठा समाजाला सरसकट ओबीसी मधून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी वैजापूर शहरातील नारंगी सारंगी धरणात उतरून आंदोलन करण्यात आले. यावेळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त पाहायला मिळत आहे. तर याचवेळी आंदोलकांनी जलसमाधी इशारा दिल्याने पोलीस परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. राज्यातील नायब तहसीलदारांना वर्ग 2चा दर्जा देण्यात आला, मात्र 4800 रुपये ग्रेड पेचे मागणी गेल्या वर्षी आश्वासन देऊनही अजूनपर्यंत ग्रेड पे लावण्यात आलेले नाही. या विरोधात आज अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयावर नायब तहसीलदार यांनी 2 तास धरणे आंदोलन केले. 28 डिसेंबरपूर्वी मागणी मान्य न केल्यास बेमुदत काम बंद आंदोलन करू असा इशारा देण्यात आला आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.